जळगाव जामोद सन्मान परिवार यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा कुंवरदेव येथे माझी भाकर माझा अभिमान ही स्पर्धा विद्यार्थ्यांमध्ये घेण्यात आली. घरी स्वयंपाक करताना आईला काय त्रास असतो हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना माहीत असते, त्याची जाणीव त्यांना असते. शहरी भागातील विद्यार्थ्यांना स्वयंपाक करताना आईला काय त्रास असतो याची जवळपास फार जाणीव नसते. विद्यार्थ्यांना लहान वयातच घरातील घरकामे, शेतीकाम, लहानांचा सांभाळ करणे इत्यादींबाबत अनुभव यावा यासाठी जिल्हा परिषद शाळेत मुलांना चुलीवरच्या भाकरी करता यावीत यासाठी सन्मान परिवाराने एक प्रेरणादायी उपक्रम सुरू केला आहे. चुलीवर भाकरीची स्पर्धा त्यांनी आयोजित केली होती. या स्पर्धेत 7 विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस तर 3 विद्यार्थ्यांना विशेष बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश झांबरे, पंचायत समिती विस्तार अधिकारी संदीप मोरे, सन्मान परिवाराचे फाफट, गावातील सरपंच, शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक व गावकरी यावेळी उपस्थित होते. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, जळगाव जामोद.